पुतळा जो होता तो कमकुवत होता. तुम्हाला माहिती होतं की ज्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही ते दिलेलं तो केवळ तुमच्या मुलाला खुश ठेवण्यासाठी तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं, पंतप्रधानांना खुश ठेवण्यासाठी. खरं तर महाराष्ट्रासाठी ती अतिशय लाजीरवाणी गोष्ट होती. जे काही आपल्या राज्यात परवा घडलं ते जे फोटो नंतर व्हायरल झाले की काही ठिकाणी फक्त त्यांचे चरणच आपल्याला दिसून आले, बाकी सगळं त्या ठिकाणी खाली पडलं होतं. ते अनेक जणांना बघवलं नाही. अंगावर शहारा येत होता की अशी जर वेळ येत असेल महाराजांवर, आणि जरी मूर्ती एक प्रतिमा जरी असली, एक औपचारिकता जरी असली, तरी त्या मागच्या ह्या सरकारच्या असलेल्या ज्या भावना आहेत किंवा अतिशय खालच्या पातळीला जाऊन महाराजांचं नाव वापरलं जात असेल आणि आज त्यांच्या पुतळ्याची ह्या पद्धतीत खरं तर ती विटंबना करण्यात आली. कारण का तुम्हाला माहिती होतं की तो पुतळा जो होता तो कमकुवत होता. तुम्हाला माहिती होतं की ज्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही ते दिलेलं तो केवळ तुमच्या मुलाला खुश ठेवण्यासाठी तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं, पंतप्रधानांना खुश ठेवण्यासाठी तुम्ही त्या पुतळ्याला अनावरण त्यांच्या हस्ते केलं. जसं हे सरकार आहे तसा तो पुतळा होता. बाहेरून फक्त शोषा पण आतमधून अतिशय पोकळ असं हे सरकार आहे. पण महाराजांच्याच पुतळ्याला का? आज अरबी समुद्रात पण अनेक वर्षापासून प्रस्तावित आहे, तिथे तुम्ही उभा नाही करत आणि जे आहे त्याची तुम्ही विटंबना ह्या पद्धतीत करता. त्याच्यानंतर त्या गोष्टीला अतिशय छोटं असं तुम्ही मानता, म्हणतात हवा एवढी होती की तो पुतळा त्या ठिकाणी पडला. म्हणजे ह्या पद्धतीचं मुख्यमंत्र्यांकडून भाष्य भाष्य होत असेल तर आज जनतेने कुठे बघितलं?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.